काल सायंकाळी ठीक सहाच्या दरम्यान पुण्याकडे जात असताना कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी करपाडा करपडी फाटा येथील अंबिका हॉटेल येथे अचानक भेट देऊन आपल्या कार्यकर्त्यांना सुखद असा धक्का दिला. कार्यकर्त्यांमध्ये लक्ष्मण सायकर, विलास सायकर, डॉक्टर विलास राऊत, बिभीषण गायकवाड, राजे, श्रीकांत सायकर, रादीप सायकर, नंदू सायकर, हनू सोळ, दत्तात्रय सायकर, गणेश सायकर, कैलास कायगुडे आदी तरुण कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्यांनी आत्ताच आपल्या निधीमधून चौकीचा लिंब ते गौरान असा दीड किलोमीटरचा रस्ता मंजूर केल्याने तेथील तरुणांनी त्यांचा निश्चित असा सत्कार समारंभही केला. या चहापाणी छोटखानी कार्यक्रमात त्यांनी विविध विषयावर आपले मनोगत व्यक्त केले आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनातील शंका त्यांनी दूर करण्याचा असा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर त्यांनी काही शेतकऱ्यांच्या समस्याही जाणून घेतल्या आणि ते कशा प्रकारे सोडवल्या जातील याचेही मार्गदर्शन केले. या छोटखानी कार्यक्रमानंतर ते आपल्या पुण्याकडे मार्गस्थ झाले. त्यांनी जाताना प्रत्येक कार्यकर्त्याची मनापासून विचारपूस करून ते पुण्याकडे मार्गस्थ झाले.
दे ना,
आपल्या
सगळीच आहे.
पत्र तयार करून द्या ना.
हा करू आम्ही, काय करायचं
बोलतो मी.
आणि वर आहे ती मागच्या सारखं पाणी सोडू.
हाच चारी फक्त त्यात जात सोडत नाही ते सोडायचं.
ना ना चारीला पाणी येतंय साहेब, काहीच नाही.
मागे दाबाने पाणी सोडलं होतं, पण पूर्ण येत नाही,
सरपंचाने फोन केला ना ना
तुमच्यापर्यंत पोहोचत नाही.
पोचत नाही.
पोचलं होतं. सरपंचाने फोन केलं म्हणजे आमच्या
तुम्ही सांगित
आपण गेल्या वेळेस ह्याला नेलं ना पाणी, आपण एसओडी तळ भरलं, करमनवाडीचं हे तळ भरलं.
वर खाली गेलत. हा हा आमच्या इकडे कॅनल आहे, आंब्यापाशी शेततळ आहे आणि वॉटर
पाणी येतं
तुम्ही सांगितलं
सप्लाय बी आमच्या
पण अपुरं येतं,
विभूतीराव साहेब रात्रीच्या
भागात
पूर्ण येत नाही.
पहाटेच्या पाच वाजेपर्यंत चारीवर थांबलो. स्वतः विभूतीराव साहेब तुमचं सांगितल्यामुळे पार त्यांच्यापर्यंत पाणी पोहोचत तर.
हा, आम्ही बी थांबलो. तेवढं करा यावर, म्हणजे पुन्हा उन्हाळ्यात फिनाळ्यात अडचण काय चालतं.
करतो करतो, काही काळजी करू नका, करतो. येस.